नमस्कार. मोहितरावचं सगळं प्रकरण उघड झाल्यानंतर गावकरी खूपच पेटून उठलेले असतात. गावकऱ्यांना मोहितरावचा खूपच धिक्कार करावासा वाटत असतो. खरं तर मोहितरावला चांगलंच गावकऱ्यांनी बदडून काढलेलं असतं. पण त्याच वेळेला गोपाळने व्यंकू महाराजांसमोर सत्य कबूल केलेलं असतं, ते म्हणजे इंदूवरचं प्रेम. ते ऐकून अधोक्षजला धक्काच बसतो. त्यावेळेला व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ, अरे तुझं इंदूवरती प्रेम आहे, पण तू इंदूला विचारलंस का? तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज, माझंसुद्धा गोपाळवरतीच प्रेम आहे. व्यंकू महाराज, मलासुद्धा गोपाळसोबत माझं आयुष्य घालवायचं आहे. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ, अरे मग तर झालं तर. आणि गोपाळ, आज मला या गोष्टीचा आनंद होतोय, तुझ्या आयुष्यातला खूप मोठा आनंद, खूप मोठा डिसिजन तू मला विचारून घेतलास. खरं सांगायचं तर बापावरती चिडलेला असूनसुद्धा तुला ते पहिल्यांदा मला सांगावंसं वाटलं. तेव्हा मात्र गोपाळ चपापतो आणि मोठ्याने बोलतो, तसं काही नाही, तुम्ही उगाच अर्थाचा अनर्थ करू नका. मी तुम्हाला जे काही सांगतोय तेच खरं आहे. एक मुलगा म्हणून माझं कर्तव्य होतं तुम्हाला सांगणं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, अरे स्वतःच्या मनाला विचार. तू नसतं इंदूशी लग्न करण्याचा विचार केलास तर तू तुझ्या वडिलांना स्वतःचे वडील मानतोयस आणि खरं सांगायचं तर स्वतःला त्यांचा मुलगासुद्धा मानून घेतोयस आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तू काय डोक्यावर पडलायस? अरे हिच्यासारख्या दीड दमडीच्या लायकी नसलेल्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतोयस? अरे जरा विचार कर, हिच्यापेक्षाही चांगली चांगली मुलगी तुझ्या आयुष्यात येईल. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ म्हणतो, मला दुसरी कोणी नको, मला माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त इंदूच पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज तिथून निघून गेलेला असतो आणि अधोक्षज स्वतःशीच खूपच बडबडत असतो. तो त्याच्या रूममध्ये जातो आणि खूपच आदळआपट करत असतो. तो म्हणत असतो, नाही नाही नाही, काही झालं तरीसुद्धा इंदू आणि गोपाळदादा एकत्र येता कामा नयेत. मी कायम इंदू माझी होणारी बायको म्हणूनच तिच्याकडे बघत आलोय, पण गोपाळदादा मात्र माझ्या नाकावर टिचून माझ्याच इंदूला माझ्यापासून घेऊन जातोय. काही झालं तरी मी इंदूला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. तेवढ्यात मात्र नारायणीताई अधोक्षजच्या जवळ आलेली असते आणि ती अधोक्षजला बोलते, आदू, अरे काय झालं? अरे तुझ्या गोपाळदादांनी खूप मोठा निर्णय सुनावलाय आणि तुला मात्र त्याचं काहीच नाही. तुला असं नाही का वाटलं की तुझ्या गोपाळदादाला आणि तुझ्या खास मैत्रिणीला जाऊन कॉंग्रॅच्युलेशन म्हणावं? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, ताई प्लीज तू इथून निघून जा, मला काही एक ऐकायचं नाही.
ताई प्लीज, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, तू जा इथून. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, अधोक्षज अरे काय झालंय, असा का वागतोयस तू? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला काही एक बोलायचं नाही, प्लीज जा ना इथून ताई, प्लीज जा. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणीताई बोलते, अधोक्षज तुला काय झालंय मला खरंच कळत नाही, पण तुझं हे वागणं मला खरंच खूप चुकीचं वाटतंय. अधोक्षज प्लीज प्लीज, अरे विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ताई प्लीज जा. आणि खरोखर अधोक्षज नारायणीताईला बाहेर काढतो आणि दरवाजा लावून घेतो. तेव्हा मात्र नारायणीताईच्या मनात पाल चुकचुकते आणि नारायणीताई बोलते, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. खरं सांगायचं तर आता या मुलाशी बोलू तरी कसं, मलाच कळत नाही, मला समजतच नाही. आता तर मी शांत बसणारच नाही, काहीतरी खूपच मोठं कारस्थान घडणार आहे. अधोक्षज पहिल्यांदा असं कधीच वागला नाही, पण आज मात्र गोपाळ आणि इंदूने लग्न करण्याचा निर्णय घेतला तर अधोक्षज असं का वागतोय? म्हणजे अधोक्षजच्या मनात असलेली मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून इंदू आहे, हे ती स्वतःच्या मनाला समजवताच लगेच परत एकदा गालावर मारते आणि बोलते, नाही नाही, असं होता कामा नये. दोन्ही भावांचं जर का एकाच मुलीवरती प्रेम असेल तर काय होईल? आणि तेवढ्यात मात्र ती म्हणते, नाही, आदू काही करू शकतो, मला आईशी जाऊन बोलायला पाहिजे. इकडे मोठ्या बाई इंदूला नाही नाही ते बोलत असतात, त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई तुमच्या तोंडाला आवर घाला मोठ्या बाई, कारण तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं, प्रत्येक वेळेला स्वतःच्याच गोष्टीचा विचार करणं मला अजिबात पटत नाही. मोठ्या बाई, तुम्ही लहानपणापासून इंदूचा तिरस्कार करत आलाय, म्हणूनच तुम्हाला इंदूबद्दल प्रेम नाही. पण खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. मुळात मला तुमचं हे वागणं आवडलंच नाही मोठ्या बाई, तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मी जे काही वागले ना ते अगदी योग्य वागले. आता तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, माझं वागणं काही चुकीचं नाही आहे, माझं वागणं अगदी योग्य आहे. तुला कदाचित माझ्या वागण्याचा आत्ता त्रास होत असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज इकडे खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, मी काही झालं तरी माझ्या आयुष्यातून माझ्या इंदूला जाऊ देणार नाही.
माझी इंदू माझ्या जवळच राहणार आणि काही झालं तरीसुद्धा माझ्या इंदूला आता माझ्या जवळ राहावंच लागणार. गोपाळदादा सॉरी, पण इंदू फक्त आणि फक्त माझीच आहे. <coughs> तर इकडे नारायणीताई धावत आलेली असते, पण मोठ्या बाई मात्र भांडण्यातच मग्न असतात. त्यावेळेला शकुंतलाबाईंचं नारायणीताईकडे लक्ष जातं आणि शकुंतलाबाई नारायणीताईला विचारतात, नारायणी अगं काय झालं? त्यावेळेला नारायणताई बोलते, काकू काकू अधोक्षज. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अधोक्षज अगं इथंच कुठेतरी असेल, आदू कुठे जाणार आहे, आदू इथेच असणार, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच नारायणीताई मोठ्याने बोलते, काकू अगं अधोक्षजने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलंय. त्यावेळेला मात्र इंदू आणि गोपाळ घाबरतात. त्याच वेळेला मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, काय अधोक्षजने खोलीमध्ये कोंडून घेतलंय, अगं पण का? त्यावेळेला लगेच नारायणीताई बोलते, ते काही मला माहिती नाही, पण चला लवकर चला, नाहीतर खूपच भयानक काहीतरी होऊ शकतं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, उगाच काहीतरी बोलू नकोस, अधोक्षजने स्वतःला खोलीमध्ये कोंडून वगैरे घेतलं नसेल आणि अधोक्षज स्वतःला कोंडून का घेईल? मलाच एक गोष्ट कळत नाही, तू असं का वागतोस? आणि आता बस कर, काही झालं तरीसुद्धा मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र नारायणताई बोलते, आई पुरे, कधीतरी माझं ऐक, चल. आणि सगळेजण अधोक्षजच्या रूमकडे जातात आणि अधोक्षजला हाक मारत असतात, पण अधोक्षज मात्र आवाजच देत नसतो. ते बघून मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण खूपच घाबरतात. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज दरवाजा उघड, पण आतून मात्र आवाजच येत नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजने स्वतःला संपवलं असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.